नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. द्रौपदीची अब्रू पुन्हा संकटात. वनवासानंतर पांडवांना अनेक वर्ष अज्ञातवासात राहणं भाग होतं. हे अज्ञातवासाचं पर्व संपल्यावर पांडवांना त्यांचे राज्य परत मिळणार होतं. मात्र या अज्ञातवासात कोणी त्यांना ओळखलं तर त्यांना पुन्हा वनवास स्वीकारावा लागणार होता. पांडव वर्षभर ओळख लपवण्यात यशस्वी झाले. यावर्षी कोणत्या राज्यात राहावं असा विचार चालू असताना युधिष्ठिर म्हणाला, आपण मत्स्य या जनपदात राहू. त्यांनी विराट राजाच्या मत्स्य या राज्यात आश्रय घेतला. विराट राजापासूनही त्यांनी खरी ओळख लपवून राहायचं होतं. तिथं गेल्यावर त्या सर्वांनी व्यवसाय स्वीकारले. युधिष्ठिरानं फासे खेळण्याचं कार्य स्वीकारलं. विराटाच्या राज्यसभेत ब्राह्मण होऊन गेला आणि फासे खेळून मंत्र्यांना प्रसन्न ठेवू लागला. भीम आचारी झाला. arjuna नर्तक होऊन नृत्य शिकवू लागला. नकुल अश्वबंध होऊन तबल्याचं काम पाहू लागला. सहदेव गोशाला अध्यक्ष झाला. Draupadi विराटाच्या पत्नीची सेविका झाली. पांडव एक एक करून विराटाच्या राज्यसभेत गेले. द्रौपदीचं जीवन अत्यंत अवघड होतं. अजूनही तरुण आणि सुंदर दिसत असल्यानं अनेक वीर तिच्यावर मोहित होते. ती पतीसमवेत वनात असल्यानं तिच्याकडे वाईट नजरेनं बघण्याचं धाडस कोणीही करत नसे. पण आता ती एकटीच राहत होती. एकदा तिला मत्स्य देशाचा सेनापती कीचकने पाहिलं हो. तो तिच्याकडे वारंवार प्रणय याचना करू लागला. पण द्रौपदीनं महाराणी सुदेष्णाकडून अभय मिळवलं होतं. वेळप्रसंगी महाराणीने तिची सुरक्षा करावी असं वचन तिने घेतलं होतं. कीचकाला माघारी फिरावं लागलं. तो महाराणीकडे गेला आणि त्याच्या मनातील भावना महाराणीला सांगितल्या. द्रौपदीनं अशीही अफवा पसरवली होती की 5 गंधर्व तिचं रक्षण करतात. तिच्या केसालाही धक्का लागला तर गंधर्व सेनेसह येतील आणि त्या पुरुषांना ठार मारतील. महाराणींनी सेनापतीला सांगितलं. हा कीचक महाराणींचा बंधू होता. कीचक म्हणाला, मी 5 काय शेकडो गंधर्वांचा सामना करू शकतो. सुदेष्णांना राग आला. याचा कीचकावर काहीही परिणाम झाला नाही. शेवटी सुदेष्णा म्हणाल्या, तुझ्या प्रासादात एकटाच मदिरा पिणार असशील त्या दिवशी मी या दासीला तुझ्याकडे पाठवीन.
द्रौपदीला महाराणींच्या आज्ञेनुसार कीचकाकडे जावं लागलं. ती 2 प्रहर सूर्यदेवांची प्रार्थना करत राहिली. तिची प्रार्थना पाहून सूर्यदेवांनी तिच्या रक्षणासाठी एका राक्षसाची नियुक्ती केली. Draupadi कीचकाच्या घरात पोहोचताच नियुक्त केलेला राक्षस तिच्या रक्षणासाठी आला. पण कीचकानं त्याला उचलून दूर फेकलं. कीचकाला रोखणारं कोणीही नाही हे दिसताच Draupadi राजा विराटांचा आश्रय घेण्यासाठी धावली. राज्यसभेत पोहोचली. तिथे युधिष्ठिर ब्राह्मणाच्या वेशात उपस्थित होता. संपूर्ण राज्यसभेसमोर कीचकाने द्रौपदीला लाथ मारली. ती जमिनीवर कोसळली. तिच्या मुखातून रक्त येऊ लागलं. भीमही तेथे काही कामानिमित्त आला होता. त्याला ते दृश्य दिसलं. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. युधिष्ठिरानं त्याला रोखलं. भीमाने काय केलं असतं तर त्यांची ओळख लपून राहिली नसती. राज्यसभेत द्रौपदीनं राजा विराटांना कीचकाला दंड देण्याची विनंती केली. कीचकाविरुद्ध बोलण्यात विराटही असमर्थ होते. Draupadi रडतच महाराणीकडे गेली. त्यासुद्धा काही करू शकल्या नाही. शेवटी Draupadi भीमाकडे गेली आणि विलाप केला. भीमाने ठार मारण्याची प्रतिज्ञा केली. तो द्रौपदीला म्हणाला, तू कीचकासमोर अट ठेव. त्याने रात्र झाल्यावर नृत्यशाळेत भेटायला यायचं. तू तिथेच त्याला भेटशील. रात्री नृत्यशाळेत कोणीही नसतं. तिथेच मी कीचकाला ठार मारीन. ठरल्याप्रमाणे कीचक आला. भीमाने त्याला ठार केलं. प्रतिशोध पूर्ण झाला आणि द्रौपदीच्या अब्रूचं रक्षण झालं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.